नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे story हाय पण खरी हाय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आपल्या ह्या चॅनलवर फिल्म्स आणि फिल्मी दुनियेतल्या दिग्गज लोकांच्या स्टोरीज ऐकणार आहोत, ज्या तुम्हाला नक्कीच आवडतील. आज आपण फिल्म शोलेची स्टोरी ऐकणार आहोत. तर मित्रांनो, शोले ही भारतीय सिनेमामधील एक खूप मोठा सांस्कृतिक मीलचा पत्थर म्हणून सिद्ध झाली आहे. 15 ऑगस्ट 1975ला मुंबईच्या मिनर्वा थिएटरच्या बाहेर तिकीट खिडकीवर लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. लोक तासन तास वाट बघत होते. त्यावेळी हवेत एकच चलबिचल माजली होती, एक वेगळी चलबिचल माजली होती आणि प्रत्येकाच्या ओठांवर फक्त एकच नाव होते, शोले, शोले आणि फक्त शोले. मित्रांनो, कोणालाच माहीत नव्हतं की ते लोक एक अशी फिल्म बघायला जात आहेत जी भारतीय फिल्मच्या इतिहासात कायमस्वरूपी एक कल्ट क्लासिक फिल्मच्या रूपात अमर होणार आहे. शोले हा फक्त एक चित्रपट नव्हता, तो एक सांस्कृतिक वादळ होता, ज्याने मनोरंजन, संवाद आणि पात्रांचा अर्थच बदलून टाकला. मिनर्वा थिएटरमध्ये 286 आठवडे म्हणजेच पूर्ण 5 वर्ष सतत चालण्याचा रेकॉर्ड अजूनही कायम आहे. मित्रांनो, आज 2025 आहे, तरीही हा रेकॉर्ड अजूनही कोणता चित्रपट मोडू शकला नाही. त्यावेळी फक्त एक चित्रपट म्हणून नाही, तर एक मसाला चित्रपट म्हणजे की काय याची खरी परिभाषा शोले चित्रपटाने रचली, जिथे ॲक्शन, ड्रामा, रोमॅन्स, कॉमेडी आणि ट्रॅजेडी एकत्र श्वास घेतात. म्हणूनच त्याचे संवाद, डायलॉग आजही प्रत्येकांच्या ओठांवर आहेत, जसे की "कितने आदमी थे?", "ये हाथ मुझे दे दे ठाकुर", "बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना", असे डायलॉग आजही लोकांच्या ओठांवर आहेत, अमर आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे, गब्बर सिंग म्हणजे अमजद खान भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात यादगार खलनायकांपैकी एक बनले. क्रूर, निर्दयी आणि भीतीदायक. जय वीरूच्या मैत्रीने नातेसंबंधाची परिभाषाच बदलून टाकली आणि बसंतीने त्या काळातील महिला पात्रांना एक नवीन ऊर्जा दिली.
मित्रांनो, सर्वात अवघड जे आहे ना फिल्म बनवण्यामध्ये ते आहे फिल्मची कथा लिहिणे, कारण की कथेशिवाय पुढं सरकताच येत नाही, है ना. तर फिल्मची कथा लिहिणे हे सर्वात अवघड आणि जोखमीचं काम आहे. तरीसुद्धा आपल्या लिखाणाच्या आवडीमुळे आणि काहीतरी नवीन देण्याच्या प्रेरणेमुळे सलीम जावेद यांनी हॉलिवूड वेस्टर्न चित्रपटांपासून प्रेरित होऊन शोले चित्रपट लिहिला, पण त्याला पूर्णपणे भारतीय मातीचा सुगंध आणि खरा टच देऊन हे सिद्ध केलं की एक चांगला चित्रपट तेव्हाच बनतो जेव्हा एक चांगली कथा निर्माण होते, कारण की एका चांगल्या कथेतूनच चांगला चित्रपट बनवू शकतो हे सिद्ध त्यांनीच केलं. त्यासाठी चित्रपट चांगला जर बनवायचा असेल तर सर्वात अगोदर कथा चांगली असणे हे गरजेचं आहे. रमेश सिप्पी यांनी हा पहिलाच भारतीय 70 mm स्टेरोफोनिक ध्वनी चित्रपट म्हणून एक धाडसी प्रयोग केला. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की गब्बर सिंग यांचा जन्म कसा झाला? सुरुवातीला ह्या गब्बरच्या भूमिकेमध्ये कोण होतं, कोणाला ही भूमिका देण्यात आली होती? तर सुरुवातीला ही गब्बरच्या भूमिकेसाठी डॅनी डेन्झोंगपा यांची निवड करण्यात आली होती, परंतु त्यांच्या तारखा जुळत नसल्यामुळे ही भूमिका अमजद खान यांना देण्यात आली. सुरुवातीला रमेश सिप्पी यांना जेव्हा अमजद खानना त्यांनी घेतलेलं फिल्म शूट झाली आणि डबिंगच्या वेळेस जेव्हा त्यांनी डबिंग करते वेळेस त्यांना असं वाटलं की अमजद खान यांचा आवाज खूप कमजोर आहे, कमकुवत आहे, तर आता त्यांना खूप टेन्शन यायला लागलं की मग कसं होईल, फिल्म चालेल की नाही चालेल, लोकं पाहतील की नाही पाहतील, की मुख्य विलनच असा आहे. परंतु नंतर हाच आवाज, अमजद खानचा आवाज शोले चित्रपटाची ओळख बनला आणि अमजद खान सरांचे जे डायलॉग होते त्या डायलॉगच्या कॅसेट रेकॉर्ड्स बनू लागल्या आणि त्या एवढ्या विकल्या गेल्या, एवढ्या विकल्या गेल्या की त्या रेकॉर्ड डायलॉगने रेकॉर्ड ब्रेक केले, एवढ्या त्या हिट झाल्या. शोले चित्रपटातील मित्रांनो सर्वात मोठा जो सीन होता तो होता ट्रेन लुटण्याचा, है ना. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे की या सीनमध्ये खरी ट्रेन, खरे घोडे, धोकादायक स्टंट, स्टंटमॅन आणि कलाकार अनेक वेळा जखमी झाले. परंतु सिनेमॅटोग्राफर द्वारका दिवे यांच्या कॅमेऱ्याने आणि शोलेच्या संपूर्ण टीमने हे दृश्य अमर बनवले. आजही तसे दृश्य कुठल्याही चित्रपटात दिसत नाही. शोले चित्रपटातील शेवटचा सीन तो नाही आहे जो आपण फिल्ममध्ये बघितला.
ॲक्च्युअल शोले चित्रपटातील खरा सीन हा होता की शेवटी ठाकूर आपला बदला घेतो, म्हणजे गब्बरला मारतो, जिवंत मारतो आणि गब्बर मरून जातो आणि ठाकूरचा बदला पूर्ण होतो. हा सीन होता, गब्बरला मारण्याचा सीन होता. परंतु सेन्सॉर बोर्डने ह्या सीनला परमिशन दिली नाही आणि मग पुन्हा सेन्सॉर बोर्डच्या सांगण्यावरून हा सीन बदलला व रिशूट करण्यात आला आणि शेवटच्या सीनला गब्बरला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आणि या बदलामुळे चित्रपट आणखीनच सार्वत्रिक झाला. मित्रांनो, मिनर्वा थिएटर हे एक जणू काही चित्रपटसृष्टीचे मंदिरच म्हणावं लागेल, कारण त्या काळी मिनर्वा थिएटर हे भारतातील पहिले 70 mm थिएटर होते आणि हेच मिनर्वा थिएटर शोलेच्या यशाचेही साक्षीदार आहे. त्यावेळी शोले चित्रपट मिनर्वा थिएटरमध्ये प्रत्येक शो हाऊसफुल, तिकिटांचा काळा बाजार आणि प्रेक्षक पुन्हा पुन्हा सतत येऊन तो चित्रपट पाहत होते. मिनर्वा थिएटर हे एका सिनेमा हॉलपेक्षा जास्त बनले, ते एक अनुभवच बनले. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, पहिला 70 mm आणि स्टेरिओफोनिक ध्वनी असलेला चित्रपट आणि अमिताभ बच्चनचा अँग्री यंग मॅनचा काळ इथूनच अधिक मजबूत झाला. अहो, एवढंच काय तर बसंतीचा घोडा धन्नो देखील प्रेक्षकांच्या आवडता बनला, त्यांना आवडायला लागला. आणि RD बर्मनची जादू म्हणजे ये दोस्ती आणि मेहबूबा हे गाणे आजही सदाबहार आहेत आणि आजही लोकांना खूप आवडतात. मित्रांनो, शोले हा एक फक्त एक चित्रपट नाही, तो एक अनुभव आहे. मैत्री, सूड आणि मानवी नातेसंबंधांचे महाकाव्य आहे. शोलेची जादू आज 50 वर्ष झाल्याच्या नंतरही तितकीच जिवंत आहे जितकी 15 ऑगस्ट 1975 रोजी होती, जेव्हा तो चित्रपट रिलीज झाला होता. ह्या फिल्मला 50 वर्ष उलटून गेले तरी ह्या फिल्मचे संवाद, ह्या फिल्मचा एक एक सीन आपल्यासमोर आजही ताजा आहे. गब्बरचे हास्य आजही लोकांच्या अंगावर काटा आणते आणि एक दोस्ती ऐकल्यावर, हे दोस्ती हे गाणं ऐकल्यावर मैत्रीचे नाते जिवंत होते.
मित्रांनो, आजच्या पिढीलासुद्धा हा चित्रपट जुना वाटत नाही. तर मित्रांनो, ही होती शोलेची माझ्याकडून एक छोटीशी स्टोरी. आजची स्टोरी मित्रांनो मी इथेच संपवतो आणि मी जास्त खेचत नाही कुठल्या गोष्टीला, म्हणून पटापट सांगत असतो. तर त्यामुळे शब्दांमध्ये कुठे पुढे मागे झाले असेल तर मला माफ करा. पण मी स्टोरी सांगण्यामध्ये म्हणजे मेन मुद्दा सांगण्यामध्ये इंटरेस्ट ठेवतो, त्याच्यामुळं मी थोडं फास्ट या जसं काय सांगायचं असेल तसं सांगतो. तुम्हाला स्टोरी कळली असेल तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी थोडी तरी आवडली असेल तर मग स्टोरी हाय पण खरी आहे या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व आम्हाला आमच्या चॅनलला सपोर्ट करा. मित्रांनो, तुम्ही शोले हा चित्रपट पहिल्यांदा कुठे पाहिला? VCRमध्ये की सिनेमागृहात? आणि शोलेबद्दलचा तुमचा अनुभव हे सर्व तुम्ही मला कमेंटमध्ये शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन स्टोरीसोबत. स्टोरी हाय पण खरी आहे या चॅनलवर. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.